नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्या व्हिडिओमध्ये ज्या आहे एका साईडला भीम सैनिक दिसत आहे तर दुसऱ्या साईडला जे आहे अंगावरती भगवे कपडे घेतलेले लोक दिसत आहे आणि या सर्वांमध्ये जे आहे मित्रांनो मोठ्या प्रमाणात टकराव झालेला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे 14 एप्रिल नंतर जे आहे जयंती म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जी आहे संपूर्ण भारत देशासह महाराष्ट्रासह संपूर्ण भारत देशात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. परंतु भीम जयंती साजरी करत असताना लोकांना त्यासाठी परवानगी परमिशन घ्यावी लागते आणि परवानगी दिल्यानंतरही काही गावांमध्ये आजही जातीवादी लोक त्यांच्या एरियामधून भीम जयंती जाऊ देत नाही. आणि असाच प्रकार एका ठिकाणी घडला आणि तो प्रकार जे आहे भीमसैनिकांच्या खूप जिवारी लागला. आणि जेव्हा भीम जयंती त्या ठिकाणी अडविण्यात आली होती, त्या समोरच्या लोकांकडनं सांगण्यात आलं होते की आमच्या एरियातून भीम जयंती न्यायची नाही, तर मग बौद्ध वस्तीतून तुम्ही देखील तुमची जयंती आता न्यायची नाही, तुमची जे काही कलश यात्रा आहे ती न्यायची नाही, असं म्हणत त्या ठिकाणी भीमसैनिक एकवटले आणि त्यांनी जे आहे त्या ठिकाणी कलश यात्रा रोखली. तर नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भीम जयंती म्हटलं म्हणजे सर्वात मोठा उत्सव. भीम जयंती जर साजरी करायची झाली तर भारत देशच नव्हे तर संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात भीम जयंती साजरी होते. जवळपास 195 देशांमध्ये भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. परंतु तरी देखील आजही भारत देशामधील अनेक ठिकाणी जे आहे भीम जयंतीला मोठ्या प्रमाणात विरोध केला जातो. अनेक जातीवादी लोकांकडे जे आहे भीम जयंती अडवली जाते किंवा भीम जयंतीमध्ये खोडसाळपणा केला जातो, तर काही ठिकाणी पोलीस परमिशनच देत नाही. आणि जरी भीम जयंती निघाली तर काही गावांमध्ये लाट्या काठ्या घेऊन भीम जयंतीला अडवलं जातं किंवा त्या ठिकाणी भीम जयंती साजरीच करू दिली जात नाही किंवा त्यांच्या एरियातून भीम जयंती जाऊ देत नाही. असे अनेक प्रकार आपल्याला घडलेले दिसतात आणि अशा अनेक घटना ज्या आपल्या कानावरती येतात की एप्रिल महिन्यामध्ये असं असं घडलेलं आहे, अशा कुठल्या ना कुठल्या गावामध्ये असा प्रकार घडला हे आपल्या कानावरती येतं. तर असाच काहीसा प्रकार जो आहे मित्रांनो यूपीमधील एटा या ठिकाणी घडला होता. यूपीमध्ये एटा हे एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी त्यांना जो आहे जलेसर हा ठाणा विभाग येतो आणि त्यांच्या हद्दीत जे आहे हे गाव येतं. गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे 14 एप्रिल मित्रांनो त्या गावामध्ये परंपरा आहे की 16 एप्रिलला त्या ठिकाणी भीम जयंती साजरी केली जाते. भीम जयंती साजरी करण्यासाठी त्यांचे नातलग जे काही जवळचे लोक असतील ते 16 एप्रिलला त्या गावामध्ये जमतात आणि तेव्हा जे आहे ते एटा गावातील लोक पोलिसांकडनं परवानगी घेतात आणि त्यानंतर त्या ठिकाणी भीम जयंती काढतात. परंतु मित्रांनो यावेळेस झालं असं की त्या ठिकाणी जे असं सांगितलं जात आहे की भीमसैनिकांनी पोलिसांकडून परवानगी घेतली, त्या ठिकाणी परमिशन काढली आणि परमिशन काढल्यानंतर भीमसैनिकांनी जेव्हा त्या ठिकाणी रॅली काढली त्यानंतर ज्या एटा गावामध्ये स्वतःला सवर्ण जातीच्या समजणाऱ्या काही लोकांनी जे आहे त्या ठिकाणी भीम जयंतीला अडवलं आणि त्यांना सांगितलं की आमच्या एरियातून भीम जयंती किंवा तुमची आंबेडकरवाद्यांची रॅली आमच्या एरियातून जाऊ द्यायची नाहीये. आणि असं म्हणत त्यांनी भीम जयंती बंद पाडण्याचा किंवा भीम जयंतीचा जो कार्यक्रम होता तो बंद करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी डाव आखला. आणि हे संपूर्ण प्रकरण घडल्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या भीमसैनिकांच्या मनामध्ये ही गोष्ट राहिली आणि त्यांनी देखील ठरविलं आता जैसे को वैसा उत्तर द्यायचं, आपण देखील कुणाला घाबरायचं नाही, आपण देखील एकजूट व्हायचं आणि आता थेट लोकांना भिडायचं.
आणि त्यानंतर म्हणजेच रविवारी जे आहे मित्रांनो, UP या ठिकाणी असणाऱ्या एटा जैसलमेर हा जो ठाणा आहे त्या क्षेत्रामधील त्या ठिकाणचं जे जैनपूर गाव आहे मित्रांनो, या गावामध्ये जे आहे त्या ठिकाणी कलश यात्रा काढण्यात आलेली होती. आणि ती जी कलश यात्रा होती मित्रांनो, ती आंबेडकरवादी वस्तीतून, बौद्धांच्या वस्तीतून त्या ठिकाणावरनं ती जाणार होती. आणि जेव्हा त्या ठिकाणावरनं ती रॅली निघाली तेव्हा जे आहे भीमसैनिक त्या ठिकाणी आडवे आले आणि त्यांनी जे आहे ती कलश यात्रा त्या ठिकाणी अडविली. त्यांनी फक्त कलश यात्रा अडविलीच नाही तर ज्या लोकांनी भीम जयंती अडवली होती त्यांना धडा शिकविण्याचं काम केलं. त्या ठिकाणी भर उन्हामध्ये त्या ठिकाणी सर्वांना अडवून ठेवलं आणि कलश यात्रा आमच्या एरियातून काही झालं तरी जाणार नाही, आम्ही या ठिकाणावरून जाऊच देणार नाही, मग कोणी आलं तरी चालेल असं म्हणत त्यांनी त्या ठिकाणी ज्या तुफान राडा करायला सुरुवात केली. आणि भीमसैनिकांनी थेट पोलिसांना नाही तर कुणालाच जुमानलं नाही. आणि त्या ठिकाणी जे लोकांनी विरोध केला होता, ज्या लोकांनी भीम जयंतीला विरोध केला होता, भीमसैनिकांना त्या ठिकाणी अडवलं होतं, त्या लोकांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. जर तुमच्या एरियातून भीम जयंती जाऊ शकत नाही तर मग तुमची कलश यात्रा आमच्या एरियातून कशी जाऊ शकते, अशा प्रकारचा सवाल त्यांनी उपस्थित केला. आणि तो सवाल उपस्थित करत असताना त्यांनी त्या ठिकाणावरनं कलश यात्रा जाणारच नाही आणि आम्ही जाऊच देणार नाही अशा प्रकारचं त्या ठिकाणी जे आहे त्यांनी आक्रमक पावित्र्य घेतला. परंतु त्यानंतर त्या कलश यात्रेमध्ये काही छोटे बालके होते, महिला होते आणि त्यासोबत काही मुली देखील होत्या. परंतु भीमसैनिक हे निर्दयी नसतात, त्यांना माहीत असतं की या लोकांनी जरी आपल्यासोबत वाईट केलं असलं तरी आपण यांच्यासोबत वाईट वागू शकत नाही. आणि त्याचमुळे त्यांनी जे आहे त्या ठिकाणी पोलिसांचा देखील आधार केला आणि त्यानंतर त्या त्या ठिकाणावरनं फक्त त्या ठिकाणी ज्या महिला होत्या त्यांच्यावरती दया खात आणि त्या महिलांच्या डोक्यावरती असणारे कलश, कारण ते कलश खाली ठेवता येत नाही म्हणून त्या ठिकाणावरनं 2 ते 3 घंट्यानंतर त्या ठिकाणावरनं त्या महिलांना जाऊ दिलं. परंतु ज्यांनी भीम जयंती अडवली होती त्यांना तुफान त्या ठिकाणी धडा शिकविण्याचं काम जे आहे त्या भीमसैनिकांनी केलंय. तरी तुम्हाला या संदर्भात त्या भीमसैनिकांबद्दल काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.